एक तारखेला त्याला पैसे देतो. तुमचा बरोबर फोन टेन्शन.
अरे किशा, तू फोन नाही उचलत, काही नाही, तुला काय चिवत्याला
काय नाटकं चालू आहे
अरे कुठे तुला
वाटलं का रे मी?
तुझी बाबा?
सांगू का, मी मा मागे आहे ना ते तुला सांगतो, थोडा पोलीस स्टेशनचा मॅटर आहे. मी त्याच्या तुझाच नाही कोणाचाच फोन उचलत नाही.
अहो हा काय सांगतो माहिती का? डायरेक्ट सांगतो का हे मेलन ते मेलन, याच्या मौतीला चाललो त्याच्या मौतीला चाललो, म्हणजे आपल्या पैसे घ्यायच्या वेळेसच मग लोक मारतात का यांची?
अरे दादा देऊन टाक ना ते.
आता कम से कम दीड ते दोन वर्ष झालं त्या गोष्टीला, माहितीये?
भाई एक तारख एक तारखेला त्याला पैसे त्याचे क्लिअर करून देतो. आज तुम्हाला त्या दिवशी काय म्हणे का तो मला आई बहिणी शिव्या देतो. कधी कुठे तुला शिव्या दिल्या रे मी?
अरे तू किती वेळेस बोलला, तुझ्या रेकॉर्डिंग होत्या माझ्याकडे, तू माझ्या बहिणीशी.
अरे मग तुला अरे दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं. तुला फक्त एवढंच म्हणलं ना का पैसे देतो. तू या विशाल भाऊला काय सांगितलं का भाऊ तो मला आई बहिणी शिव्या देतो, तो विशाल भाऊ मला त्याशी म्हणत होते.
अरे ते बी ते बी लाईन वर आहे, ते काही लांब नाही, ते बी लाईन वर आहे. मी त्यांच्या तोंडावर सांगतो तुला मला शिवाय देऊ, पण विषय एवढा आहे का माझ्याकडून आहे ते जास्त दिवस झाले मला रेकॉर्डिंग नाहीये.
अरे पण तू खोटं कशाला सांगतो शिव्या देता? मग पैशाचा मुद्दा आहे तेवढंच सांग ना. का पैसे राहिले त्यांच्याकडे, माझे भाऊ नाही भेटले एवढं सांग ना तू. सांगतो का भाऊ विशाल भाऊला सांगतो का भाऊ तो पोरगा मला फोन आई बहिणी शिवाय देतो. कधी शिव्या दिल्या रे मी तुला आजपर्यंत?
फोन उचल, त्याचे पैसे देऊन टाक, मी ते म्हणतोय तुला.
त्याला एक तारखेला पैशाचा हिशोब आहे ना विशाल भाऊ क्लिअर करून देतो. पण कुठे खरं बोलत आहे, तुला कधी आई बहिणी शिव्या दिल्या रे भाऊ मी?
हा.
अरे किती वेळा तुला एक सांगू का, माझ्याकडून रेकॉर्डिंग डिलीट झाले तर तुला डिटेल पाठवली असती मी डायरेक्ट पूर्ण.
अरे त्याच्यात विषय काय असेल फक्त तुला कुठे तुला दहा तारखेला देतो.
अरे तुला एक सांगू का, तो विशाल ऐक ना, विशाल
असा विषय असेल पैशाचा शिव्या माझ्याकडून आहे ना आयुष्यात कधी तोंडात शिव्या नाही बरं का, लक्षात ठेव.
विशाल आव्हाडनी तुला किती वेळा शिव्या दिल्या असेल, मी तुला आजपर्यंत वाईट बोललेलं नाही, तू हे डोक्यात घे.
नाही नाही विशाल भाऊ मला कोणते विशाल भाऊ हे फोनवरती बोलताय का? हे विशाल भाऊ मला म्हणे किशोर भाऊ का ते गुड्ड्याला शिवाय देतो म्हणे आई बहिणी, असा विषय सांगतोय मी तुला.
तू अरे हा विचार कर, तू मला शिव्या दिल्या नीट आठवलं तर मी आता मी इकडे माझ्या बहीण साताऱ्याला राहिलाय, स- शेवगा सातारा आहे का इकडे येवल्यापाशी, तिकडे राहिलाय.
हम्म.
नाही तर तुला एक माझ्याकडे ती रेकॉर्डिंग मी तुझी तशीच ठेवली होती, तू माझ्या बहिणी संग सुद्धा वाईट बोलेल, तुला काय सांगावं आता?
काय रे, काय आता हे तुमचं काय ते समजणार मला.
अरे गुड्ड्या तू काय सांगतो आणि काय बोलतो माणूस पैसे पाहिजे तू मला सांग.
हं? अरे तुला त्या वाईडीने सुद्धा फोन केला, योगेश देवरीनी, तू काय म्हणला त्यावेळेस, देतो पैसे दोन दिवसात, तू नंतर फोन उचलले रे.
नाही नाही मी तुला पैशाला नाही म्हटलंच नाही ना, माझी अडचण चालू होती. मी काय बोललो पैशाला नाही म्हणू शकता.
अरे अशी तुझी दोन वर्ष अडचणच राहते का तुला घरात खायला नाही का पीठ? मला एक सांग बरं.
अरे मी तुला म्हणतो पैशाचा विषय फक्त, मग बाकी तू खोटं नको बोलू, फक्त सांग ना बाबा माझे पैसे नाही भेटले,
हं? तुझ्या घरात तू एक सांग मला, तू उपाशी झोपतो का घरात?
काय काय
तू उपाशी तर नाही झोपत ना घरात, तू तर काहीतरी ऍडजस्टमेंट करून करतोच ना, तसं मला बी देणार ना रे कोणाला तरी.
तुला मी काय सांगतो ऐक ना, आम्ही नाही दिले लोकांचे पैसे अटकेले असे तुला सांगतो.
अरे तुझे लोकांकडे आई आई अटकेले, मी त्याला मान्य करतो, पण तू मला नको ना अटकव.
हा
आता दोन वर्ष झाले ना रे, थोडे दिवस नाही झाले ना.
मी तुला सांगतो ना, एक तारखेला तुला पैसे देतो, पण असं खोटं बोलू नको. माझं काय म्हणणं पैसे आहे तुझे माझे देतो.
तू डायरेक्ट घडीत एक तारीख सांगतो तर एक तारीख सांगतो तर घडीत पाच तारीख तर घडीत दहा तारीख तर घडीत कोणी मरतो तुझं साहेब कुठं जायला राहतो हागायला मुतायला, काय कळत नाही मला.
आणि माझा आता वरदा म्हणजे तू फक्त दहा हजार पुरतंय ना, तुला एक तारखेला विषय मिटून टाकतो, विषय संपून टाक.
बरोबर ना?
अरे पण मग तू फिरवू नको ना, तू एक तारीख सांग ना
किती तारखेला पैसे
हा,
मला
देतो रे तू?
एक
मोकळी.
हॅलो, अरे किशोर, हॅलो.
तारखेला एक तारखेला तो विषय मिटून टाकतो, तू मोकळा होऊन जाय, मला मोकळं करून दे.
अरे मी काय म्हणतो, हॅलो, याचे पैसे किती तारखेला देतो मला ते सांग.
बोला बोला विशाल भाऊ बोला. एक तारखेला पैसे देऊन टाकतो विशाल भाऊ.
एक तारखेला.
हो हो, मग तुम्ही मला फोन करा बिनधास्त.
आणि नाही दिले मग मी डायरेक्ट येईल बरं नाशिक मग.
त्याचा डायरेक्ट एक तारखेला विषय क्लिअर करून देतो.
हॅलो, नाही नाही, डायरेक्ट नाशिक मी येतो मग तिकडं.
हा बोला बोला. शंभर टक्के तुमचा फोन माझ्याकडे नंबर सेव्ह आहे तुम्हाला.
हा
अहो हा डायरेक्ट फोन सुद्धा विच- उचलत नाही माहिती का दादा?
हा का?
आहे ना नंबर, पण फोन डायरेक्ट कट करून टाकतो, डायरेक्ट उचलत नाही हा नंबर.
काय रे, फोन कट करून टाकतो, काय भानगडी?
अरे विशाल भाऊ, काय माणूस कामात असेल, काय गडबडीत असेल.
अरे ठीक आहे, मी समजू शकतोय तुला, मी आता दोन वर्ष तुला सांभाळलं, इकडून पुढे नाही सांभाळणार का? पण तू फोन नको ना कट करू, उचलून एक शब्द सांगून दे का आज नाही दोन दिवसात देतो का दहा दिवसात देतो.
तीन वर्षापासून त्याने पैसे देऊन ठेवले. हा
तुला एक तारखेला पैसे देऊन टाकतो, विषय मोकळा करून टाक.
किती तारखेला?
मग
एक तारखेला एक.
आजची काय तारीख आहे? वीस तारीख कुठे गेली आजची? चोवीस तारीख आहे. तू म्हणजे महिन्याने पैसे देतो काय माझे अजून?
अरे तुला काय, तू नीट ऐक ना, तुला काय सांगतो, एक तारीख म्हणतो एक.
तेवीस तारीख आहे रे आजची, तेवीस का चोवीस तारीख आहे,
चोवीस तारीख आहे आजची.
आज चोवीस तारीख आहे, चोवीस.
चोवीस तारीख आहे आजची.
हा आज चोवीस तारीख आहे, एक तारीख म्हणतो मी.
एक तारखेला दे दादा तेवढे. या बाय मी कसं आहे किशोर, लय अडचणीत आहे.
हा हा चालतंय चालतंय.
बरं का किशोर, हॅलो.
हा हा भाई भाई देतो, मी देऊन टाकतो विषय तो.
हा मग तेच म्हणतो, एक तारखेला त्याचे पैसे देऊन टाक.
देऊन टाकतो देऊन टाकतो.
हा, किती वाजेपर्यंत देशील?
ओके. मी एक तारखेला आहे ना भाऊ, त्याला संध्याकाळी पैसे देईल.
बरं निशांत,
हा बोला ना.
पाच वाजता म्हणतोय पाय.
चालेल, मी पाचला ना मी त्याला अहो
नाही आले, नाही नाही नाही, यांनी पैसे नाही दिले मला कॉल कर, मग याच्या का बघतो मी. याला प्रेमात सांगतोय मी, सगळं प्रेमात सांगितलंय.
मी याला काय म्हणतो माहिती का बरं का विशाल दादा, मी याला विशाल दादा एवढी सूट देतो, याला काय म्हणतो भाऊ नाही ना तो इकडून पूर्ण ऍडजस्ट होत, मला थोडे थोडे दे, काय अडचण नाही.
हा हा
तर एवढी सूट देऊन सुद्धा तो डायरेक्ट फोन उचलत नाही.
हा
आपण समजायला बी तयार आहे राहते प्रत्येकाची अडचण, पण हा डायरेक्ट फोनच उचलत नाही ना हो.
हम्म.
मग आता काय करणार आहे याच्यावर माणूस, सांगा बरं.
ठीक आहे, आजची चो चोवीस आहे ना, थांब अजून सात आठ दिवस. बरं का किशोर?
हो हो नक्की नक्की.
हा ठीक आहे, चालेल, ठेवू का मग?
हो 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 हो.
देऊन टाक तेवढी सर.
Okay okay.
Okay, काय कर.
टायगर ग्रुपची हवाच खतरनाक, लय खतरनाक. टायगर ग्रुपची हवाच खतरनाक, लय खतरनाक. टायगर ग्रुपची हवाच खतरनाक, लय खतरनाक.